नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मस्त मोड आलेले चणे आणि भिजवलेले शेंगदाणे घालून खिचडी भात करून दाखवणार आहे. खिचडी भात म्हणा किंवा पुलाव म्हणा किंवा तुम्ही मसाले भातसुद्धा म्हणू शकता, तर ते बनवून दाखवणार आहे. आणि त्याच्यासोबत मोड आलेली मटकी मी अशी तव्यावरती मस्त कुरकुरीत अशी भाजून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर एक वाटी मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे, हरभरे चणे घेतलेले आहेत मोड आलेले, तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 कांदे फोडणीसाठी, टोमॅटो, कोथिंबीर आहे, चवीसाठी मीठ घेतलेलं आहे, कढीपत्ता, हळद, मोहरी आणि हे शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि याचं वाटण करायचं आहे, त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं, लसूण, खडे मसाले आणि जिरं घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण हे डाळ आणि तांदूळ एकत्र करून स्वच्छ धुवून घेऊया. तर मी बासमती तुकडा वापरलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो वापरू शकता. तर आधी मी हे स्वच्छ धुवून घेते तांदूळ आणि डाळ, 2 पाण्याने धुवून घेणार आहे. तर मस्त असं धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तांदूळ धुवून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे मी एका वाटीमध्ये भिजत घालणार आहे. बाकीची तयारी आवरेपर्यंत इकडे शेंगदाणे आपले मस्त भिजतील. आता हे चणे पण मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर सगळ्यात आधी मी हे वाटण तयार करून घेणार आहे. हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, जिरं आणि खडे मसाले. तर हे सगळं टाकून याचं मी जाडसर असं वाटण तयार करणार आहे, पाणी न टाकता. पाहू शकता अशा पद्धतीने वाटण तयार केलेलं आहे. इकडे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कुकर ठेवला गॅसवरती. कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल 1.5 पळी टाकते, जरासं जास्त टाकायचं आहे तेल. आणि तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी टाकायची आपल्याला. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा, थोडंसं हिंग टाकून घ्यायचं. आता हा उभा चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला.
कांदा आपला मस्त परतून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला हे हिरवी मिरचीचं वाटण जे तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे. हिरवी मिरची तुम्ही कापून सुद्धा टाकू शकता, खडे मसाले अख्खेही टाकू शकता, पण मी याचं असं जाडसर वाटण तयार केलेलं आहे, तसं टाकलं तरीसुद्धा चालेल. हे परतून झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. लगेच मीठसुद्धा घालून घेते चवीप्रमाणे. तुम्ही नंतर मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे टोमॅटो चांगले आपले मऊ करून घ्यायचे आहेत. मस्त शिजलेले आहेत टोमॅटो, मऊ झालेले आहेत, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार तुम्ही मसाले टाका. हळद तर मी आधी दाखवलेलीच आहे. धना पावडर, गरम मसाला, तुम्हाला हवं असेल तर काश्मीरी मिरची पावडर पण टाकू शकता, पण मी नाही टाकलेली. मी फक्त धना पावडर आणि गरम मसालाच टाकलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले चणे टाकून घेते, शेंगदाणे पण ॲड करते आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त सगळं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे परतून झाल्याच्या नंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे फोडणी देईपर्यंत मी इकडे भातात टाकायला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. 3 वाट्या मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आता हे परतून झालं आहे व्यवस्थित. आता आपण पाणी ॲड करूया. थोडासा मऊ करायचा आहे हा भात, म्हणून मी पाणी जरासं जास्त घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आता मस्त उकळी आली आहे, झाकण ठेवून आता आपण याच्या 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर दुसऱ्या शेगडीवरती मी कुकर ठेवला आहे आणि इकडे मटकी भाजायला घेणार आहे. तर मटकी आपण आधी स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 पाण्याने मटकी धुवून घ्यायची आहे चांगली.
अशा पद्धतीने बघू शकता. इकडे तवा ठेवलेला आहे गॅसवरती. तवा चांगला गरम झाला की याच्यामध्ये आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे आणि हे पाणी आधी सगळं सुकलं पाहिजे. तर व्यवस्थित आपण तव्यात भाजून घ्यायची आधी मटकी अशीच. इकडे शिट्या पण होत आहेत कुकरच्या. त्याच्यातलं सगळं पाणी सुकेपर्यंत मटकी चांगली भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती मटकी भाजून घ्यायची आहे. बघू शकता पाणी सगळं सुकलेलं आहे याच्यातलं. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक 2 ते 3 मिनटं मस्त मटकी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजून झालेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊया थोडंसं याच्यामध्ये. आणि तेल टाकल्याच्या नंतर परत आपल्याला 1 ते 1.5 मिनटं मटकी अशीच भाजून घ्यायची व्यवस्थित तेलामध्ये सुद्धा. तर ही चवीला तर एक नंबरच लागते मटकी, नक्की तुम्ही करून बघा. तोंडी लावायला छान लागते ही. तर मस्त आपली मटकी आता भाजून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता लाल तिखट घालायचं आहे. मी घाटी मसाला टाकलेला आहे, तुमच्याकडे जे लाल तिखट अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि मस्त सगळं एकजीव करून आपण हे भाजून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करायचं आहे हे व्यवस्थित. तर खरंच ही खूप छान लागते मटकी, भाजलेली मटकी, तोंडाला चवच येते. तर मस्त आपली मटकी पण तयार झालेली आहे भाजलेली, बघू शकता तुम्ही. ही थोडा वेळ गॅस बंद जरी केला तरी तव्यातच ठेवायची, म्हणजे अगदी कुरकुरीत होते ही. इकडे आपला कुकरही थंड झालेला आहे, आता उघडून बघूया. तर मस्त असा गरमागरम खिचडी भात आपला तयार झालेला आहे. मोड आलेले चणे आणि शेंगदाणे घालून केलेला, मऊ झालेला आहे अगदी भात, मस्त झालेला आहे. सुगंध तर फार छान येतोय. तर नक्की तुम्ही करून बघा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.